ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे. आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात, ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे.
शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना एक पुरस्कार राजधानी दिल्लीमध्ये दिला गेला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वादळ सुरू आहे. आता अशा पुरस्कारांच्या माध्यमातून एक वेगळं प्रतिकात्मक राजकारण करण्याची शरद पवारांना तशी जुनी सवय आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी पुण्यातल्या लोकमान्य टिळक यांच्या नावानं दिला जाणाऱ्या पुरस्कारासाठी मोदींचं नाव जे आहे ते समितीला सुचवण्यात आलेलं होतं आणि शरद पवारांनी त्यासाठी पत्र पंतप्रधान मोदींना दिलेलं होतं आणि तो पुरस्कार मोदींना दिला गेलेला होता. आणि आता जे साहित्य संमेलन होतंय दिल्लीमध्ये त्या पार्श्वभूमीवरती महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना दिला गेला. आता या नावाचा पुरस्कार काही याच्या आधी दरवर्षी दिला जातोय असं नाहीये, पहिल्यांदाच हा पुरस्कार दिला गेला. दिल्लीमध्ये अठ्ठ्याण्णव संमेलन जे होतंय त्याचे आयोजक सरहद संस्था आहे आणि त्यांनी संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती काही पुरस्कार दिल्लीच्या अनुषंगानं द्यायला सुरुवात केलेली आहे. याच्या आधी सी डी देशमुख यांच्या नावाचा पुरस्कार निवृत्त अधिकारी ज्ञानेश्वर मुळे यांना दिला गेलेला होता. आता एक गोष्ट तर पहिल्यांदा स्पष्ट करायला पाहिजे की राजकारणामध्ये कुठल्याही लोकशाही प्रक्रियेमध्ये संवाद हा असलाच पाहिजे, त्याचा आपण सन्मान केला पाहिजे. म्हणजे एकमेकांची तोंडच बघायची नाहीत अशी भूमिका घेऊन काही तुम्हाला व्यापक लोकहिताचं राजकारण नक्कीच करता येणार नाही. काही प्रश्नांवरती तुम्हाला यावं लागेल, तुमच्या गोष्टी बाजूला ठेवून लोकांशी बोलावं लागेल आणि अशा प्रसंगामध्ये एका प्रगल्भ राजकारणाचं कौशल्य जे आहे ते दिसत असतं. उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांचेही पक्ष फोडले गेले, पण दोघांच्या कार्यशैलीमध्ये म्हणजे एक परस्पर प्रतिक्रियेमध्ये या सगळ्या प्रकरणानंतर खूप फरक दिसलेला होता. एकतर उद्धव ठाकरे हे पहिल्यापासून पक्ष फोडणाऱ्यांना गद्दार असा उल्लेख करत होते. एकनाथ शिंदेंना ते त्यानंतर कधी भेटले नाहीत. शरद पवार गद्दार या पक्ष फोडणाऱ्यांना कधी म्हणाले नाहीत. निवडणुकीच्या प्रचारामध्ये पहिल्यांदाच त्यांनी दिलीप वळसे पाटलांच्या बद्दल हा शब्द वापरलेला होता, गद्दारांना धडा शिकवा म्हणून वगैरे, पण तरी सुद्धा दिलीप वळसे पाटील जिंकले. दुसरी गोष्ट, शरद पवारांच्या बाजूने डायलॉग मात्र त्याच्यानंतर सुद्धा चा-, चालू राहिला. म्हणजे अगदी पक्ष फुटल्यानंतर सुद्धा आणि हे लोक भाजपसोबत मंत्रिमंडळामध्ये असताना सुद्धा हे काही मंत्री जे आहेत ते वाय बी सेंटरला मुंबईमध्ये शरद पवारांना जाऊन भेटलेले होते. आणि अगदी इतकं जुनं कशाला, या विधानसभा निकालानंतर सुद्धा दिल्लीमध्ये शरद पवारांच्या निवासस्थानी स्वतः अजित पवार गेलेले होते, त्यांच्यासोबत इतर सगळे नेते सुद्धा होते आणि एक चर्चा झाली. म्हणजे पक्ष फोडला गेला असला तरी त्यांच्याबद्दल अगदीच म्हणजे बोलायचं नाही अशी भूमिका ठाकरेंप्रमाणे पवारांनी घेतली नाही. ही जरी बाब असली तरी एक सूक्ष्म फरक याच्यात लक्षात घ्या की ठाकरेंचा पक्ष जो आहे तो एकनाथ शिंदेंनी फोडलेला आहे किंवा तो त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. शरद पवारांच्या बाबतीमध्ये तो पक्ष घरातल्याच व्यक्तीच्या ताब्यात राहिलेला आहे, अजित पवारांच्याकडेच आहे तो. तो सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांनी ताब्यात घेतलेला नाहीये यशवंतराव चव्हाणांचा विचार पुढे चालवण्यासाठी. आणि जर असा तिसऱ्या कुणी पक्ष ताब्यात घेतला असता शरद पवारांचा तरी सुद्धा शरद पवारांचा डायलॉग चालू राहिला असता का मला माहिती नाहीये, पण आत्ता त्यांनी तो चालू ठेवलेला आहे. आता हा जो पुरस्कार आहे तो कशासाठी, किती महत्त्वाचा, त्याच्यातून काय संदेश जातोय हे आपण बघूच, पण त्यानिमित्तानं जे राजकारण घडतंय ते खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे महाराष्ट्राची ही निवडणूक होण्याआधी जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यातला जो डायलॉग आहे तो खूप वेगळ्या पद्धतीचा होता. म्हणजे तुम्हाला आठवतंय का बघा, मुंबईतल्या मराठा मंदिर ट्रस्टचा एक पंच्याहत्तराव्या फाउंडेशन डे निमित्त काही कार्यक्रम होता, शरद पवार त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, तर त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी शरद पवार हे एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी वर्षावर पोहोचलेले होते आणि एकनाथ शिंदे सुद्धा आपला पुण्यातला एक कार्यक्रम सोडून आवर्जून त्या कार्यक्रमाला उभे उपस्थित राहिले होते. चंद्रकांत पाटील भाजपचे ते सुद्धा या कार्यक्रमासाठी गेलेले होते. म्हणजे हा जो दोघांमधला डायलॉग आहे तो त्यांनी कायम ठेवलेला होता. आता ज्यावेळी विधानसभा निकालानंतर भाजप हे एकनाथ शिंदेंची ताकद कमी करतंय आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला असं दिसतंय की शिंदेंची म्हणजे एकतर जे काही जुने निर्णय होते त्याच्यावरती काटछाट मारली जातीये, बरेचसे डिसिजन जे आहेत ते असे घेतले जात आहेत की जे शिंदेंच्या जवळच्या लोकांना दुखावणारे आहेत. पालकमंत्री पदाच्या बाबतीत सुद्धा आपण ते बघितलं. भाजपकडून एकीकडे हे करण्याचा प्रयत्न सुरू असतानाच एकनाथ शिंदेंच्या बाबतीत शरद पवार मात्र थोडेसे मृदू वागतायत आणि त्यामुळं भाजप आणि एकनाथ शिंदेमधली दरी वाढवण्याचं काम सुद्धा त्या निमित्तानं होतंय का, जसं त्यांनी ते मागे दोन हजार चौदामध्ये बिनशर्त पाठिंबा देऊन केलेलं होतं, ती गोष्ट इथं करतायत असं काही राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
अर्थात इथं हे पण लक्षात घ्यायला पाहिजे की एकनाथ शिंदेसाठी सुद्धा याच्यामध्ये फायदे बरेच आहेत. म्हणजे कुठल्याही व्यक्तीला त्याची गरज अधिकाधिक आहे हे दाखवण्यासाठी त्याची न्यूसन्स व्हॅल्यू सुद्धा कायम ठेवावी लागते आणि शरद पवारांसोबत आपले संबंध चांगले आहेत हे दाखवून कदाचित एकनाथ शिंदे सुद्धा आपली ताकद या निमित्तानं दाखवू पाहत आहेत. आणि त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवरती शिवसेना ठाकरे गटाची जी रिॲक्शन आहे ती संतप्त आहे आणि ती स्वाभाविक आहे. म्हणजे संजय राऊत जे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये शरद पवारांच्या इतक्या प्रेमामध्ये असल्याची टीका विरोधक करत होते, तेच संजय राऊत कालच्या या पुरस्कार कार्यक्रमानंतर मात्र थेटपणे टीका करताना दिसत आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की ज्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेसारखा एखादा पक्ष तोडण्याचं काम केलं त्यांचा तुम्ही सन्मान करताय. संमेलनाच्या आयोजकांच्या वरती सुद्धा त्यांनी टीका केली. त्यांचं म्हणणं आहे की हे दलालांचं संमेलन बनलेलं आहे.
पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे, ही आमची भावना आहे. कदाचित पवार साहेबांची भावना वेगळी असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही. अशा प्रकारचं राजकारण, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील. आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब, पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीच्या महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत. काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात. तुमचं आणि अजित पवारांचं गुफ्तगू होत असेल, हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल, तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला, कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो. काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू आहे जी. हे जे काय या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात, ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे.
या सगळ्या कार्यक्रमावरून असा एक सगळा महाविकास आघाडीच्या मध्ये सुद्धा एक मतभेद जो आहे तो सुरू झालेला आहे का? आज आदित्य ठाकरे दिल्लीमध्ये होते आणि तरी सुद्धा त्यांनी शरद पवारांची भेट घेणं टाळलं. आपण आज शरद पवारांना भेटणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं.
आता मी जसं म्हटलं की डायलॉग तर असला पाहिजे राजकारणामध्ये, तो काही तुम्हाला टाळून एकमेकांची तोंडच बघणार नाही असं म्हणून चालत नाही, पण हा डायलॉग जो आहे तो लोकांच्या प्रश्नांवरती जर असेल, एखाद्या महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी तुम्ही एकत्रित येऊन दिल्लीकडे जात असाल, दिल्लीशी भांडत असाल तर त्याचं स स्वागत सगळेच करतील. त्याच्यामध्ये एक व्यापक लोकहित तुमच्या डोळ्यासमोर असलं पाहिजे. म्हणजे आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये एखाद्या विषयावरती जर एकमत होत नसेल किंवा एखादा प्रश्न आहे की ज्यासाठी विरोधी लोकांनी एकमेकांशी बोललं पाहिजे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एकत्रित आलात तर त्याला कुणीच आक्षेप घ्यायची गरज नाही आहे. पण हा असा एखादा पुरस्कार की ज्या माध्यमातून तुम्ही त्यांच्याबद्दलचा असलेला असंतोष किंवा गद्दारीचा जो शिक्का आहे तो पुसण्याचं काम करताय, त्याच्यामध्ये मात्र मग वेगळे हेतू आहेत असं म्हणायला जागा उरते. म्हणजे पुरस्कार हा महादजी शिंदेंच्या नावाचा आहे. महादजी शिंदेंनी आपल्याला इतिहास माहिती आहे की दिल्ली काबीज केलेली होती, म्हणजे दिल्लीवरती राज्य करण्याची धमक ज्या मराठा सरदारांमध्ये होती त्याच्यामध्ये महादजी शिंदे होते. दिल्लीवरती स्वारी करणं आणि दिल्लीच्या वाऱ्या करणं ह्याच्यामध्ये फरक असतो. म्हणजे आता जर काही आपले नेते सतत जाऊन दिल्लीला वाऱ्या करतायत म्हणून त्यांचा दिल्लीशी काहीतरी संबंध आहे आणि म्हणून आपण जर त्यांना महादजी शिंदेंच्या नावानं पुरस्कार द्यायला लागलो तर त्याच्यामध्ये गफलत आहे. त्यामुळं एखाद्या नेत्याच्या वर्षभरामध्ये चोवीस फ्लाईट दिल्लीला पोहोचल्या म्हणून उद्या महादजी शिंदेंच्या नावानं पुरस्कार त्यांना देऊ नका, इतपतच आता अपेक्षा जी आहे ती आपल्याला करावी लागेल. दुसरी गोष्ट ही आहे की महादजी शिंदे हे म्हणजे दिल्लीमध्ये एक चावडीचं बाजार नावाचा एक भाग आहे आणि हा चावडी बाजार जो आहे तिथं तो केवळ महादजी शिंदेंच्या नावामुळे प्रसिद्ध आहे, कारण तिथं बसून त्या चावडीवरती बसून महादजी शिंदे जे आहेत ते राज्यकारभार करायचे. म्हणजे त्यांच्याबद्दल बोलताना एक विधान केलेलं मला आठवतंय की त्या काळामध्ये मराठा सरदार जे आहेत ते दिल्लीची पाटीलकी करायचे. म्हणजे दिल्ली म्हणजे सगळ्या हिंदुस्थानाची जी सत्ता होती ती एखाद्या गावची पाटीलकी केल्याप्रमाणे मराठा सरदार चालवत होते आणि त्याच्यामध्ये या महादजी शिंदेंचं नाव होतं. त्यांच्या नावाचा पुरस्कार तुम्ही देताय. अर्थात महादजी शिंदेंचं गाव कण्हेरखेड हे साताऱ्यातलं आहे, एकनाथ शिंदेंचं गाव दरे हे साताऱ्यातलं आहे, दोघेही शिंदे आहेत. पण हे असे काहीतरी साधर्म्य शोधून हा सन्मान जो आहे तो यथोचित ठरतो का <clears throat> हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे ज्या महादजी शिंदेंचं वर्चस्व दिल्लीमध्ये प्रस्थापित झालेलं होतं ते स्वकर्तृत्वावरचं होतं आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालानं सुद्धा एकनाथ शिंदेंचा वरचा गद्दारीचा शिक्का जो आहे तो जितका पुसला नसेल त्याच्यापेक्षा जास्त तो कालच्या कार्यक्रमातून पुसला गेला आहे असं दिसतंय. कारण एकतर महादजी शिंदेंच्या लढवय्या सरदाराच्या नावाचा पुरस्कार तो शरद पवारांच्या हस्ते दिला जातोय, तिथं ज्योतिरादित्य शिंदे उपस्थित होते आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये एकनाथ शिंदेंचा हा सन्मान जो आहे तो केला जातोय. आता तो तुम्हाला किती योग्य वाटतोय आणि जर खरोखर असे पुरस्कार देणं योग्य असेल ज्याच्यामध्ये आपण फार भावना आणून चालणार नाहीये, तर मला असं वाटतंय की मग उद्या हिमालय रक्षक यशवंत म्हणजे यशवंतराव चव्हाणांच्या नावाचा असा एखादा पुरस्कार हिमालय रक्षक यशवंत हा अजित पवारांना सुद्धा द्यायला खरंच काही हरकत नाहीये, ज्याच्यासाठी उपस्थित शरद पवार स्वतः सुद्धा राहू शकतात किंवा त्यांनी उद्धव ठाकरेंच्या हस्ते हा पुरस्कार द्यायला काही हरकत नाहीये, जेणेकरून या प्रतीकांचं महत्त्व हे केवळ नावापुरतं आहे. अशी कर्तृत्ववान माणसं आता महाराष्ट्रामध्ये उरलेली नाहीयेत. त्यामुळे आपल्या फुटपट्ट्या आपण कमी करून लोकांची उंची मोजली पाहिजे, हे जर आपण एकदा स्वीकारलेलंच आहे तर मग सगळं या लेवलनं करूयात. या एका पुरस्कारानं महाविकास आघाडीमधली दरी किती लांबतीये, भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या रिलेशनवरती त्याचे कसे परिणाम होत आहेत हे आपल्याला बघावंच लागेल. पण संमेलनाच्या पार्श्वभूमीवरती हा एक नवीन वाद नेहमीप्रमाणे सुरू झालेला आहे आणि पुरस्कार ही जणू खिरापत असल्याप्रमाणे त्याचं वाटप जे आहे ते चालू आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? खरोखर हा पुरस्कार यथोचित आहे का? आणि राजकारणामध्ये संवाद असला पाहिजे या व्याख्येखाली याचा बचाव करता येईल का? तुमची कमेंट नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.